सकल बंजारा समाजाच्या वतीनं आज दिनांक 23ला 11 वाजता महामोर्चाचं आयोजन केलेलं होतं. 11 वाजता आपण बघितलं की संपूर्ण लातूर जिल्ह्यातनं तांड्या वस्तीतनं स्वतःच्या खर्चानं पूर्ण जनसागर लोटलेला होता. या जनसागराची एकच मागणी होती, जर आम्ही संपूर्ण भारतात एकच गोर बंजारा आहोत, एकच जातीचे आहोत, तर आम्हाला वेगवेगळ्या पद्धतीनं का वागवलं जातंय? एका राज्यात आम्हाला वंचित ठेवलं जातंय, दुसऱ्या राज्यामध्ये STचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं एक निवडणूक, एक पेन्शन, एक राष्ट्र म्हणून तुम्ही ओरडता, त्याच पद्धतीनं आमच्या जातीला एक जात आणि एकच आरक्षण देण्यात यावं अशी मागणी आम्ही केलेली होती. त्याच पद्धतीनं वसंतराव नाईक चौक इथं पुतळा डिक्लेअर झालेला आहे, म्हणजे पुतळ्याची घोषणा झालेली आहे पुतळा बसवण्याची, परंतु पैसे कुणी भरायचे? अरे आमच्या जीवावर तुम्ही खाताय, आमच्या जीवावर जे शासन चाललेलं आहे. वसंतराव नाईक जे 11.5 वर्ष या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्या मुख्यमंत्र्याच्या पुतळ्याला जर पैसे भरण्यासाठी आपल्याकडे पैसे नसतील, तिजोरीमध्ये जर खळखळाट असेल, असं जर होत असेल तर किती मोठी शोकांतिका आहे. वसंतराव नाईक ही एका समाजाचे नाहीत, तुम्ही एका जातीचे एका समाजाचे म्हणून त्याच्याकडे बघताय. महाराष्ट्राचे 11.5 वर्ष मुख्यमंत्री होते, याची जाण शासनानं ठेवली पाहिजे आणि आमच्या श्रद्धेचा त्यांनी मान सन्मान केला पाहिजे. जर श्रद्धेचा अपमान झाला तर याच्यापेक्षा मोठ्या संख्येनं पुन्हा गोरबांधव इथं प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोर्चा काढणार आहेत. आणि जर शासनानं 15 दिवसाच्या आत दखल घेतली नाही तर आम्ही शासनापर्यंत म्हणजे मंत्रालयापर्यंत सुद्धा पोहोचण्याची तयारी केलेली आहे. म्हणून माझी शासनाला गोर बंजाराच्या वतीनं कळकळीची विनंती आहे, शासन किंवा सरकार साहेब, आमचा अंत पाहू नका. हा समाज खेडोपाडी राहणारा, ऊस तोडणारा, दगड फोडणारा, शेतात जाऊन काम करणारा, मजुरी करणारा आहे, यांचा अंत पाहू नका. जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, जर एकदा खवळला तर आम्ही सुनामीपेक्षा सुद्धा जास्त खतरनाक आहोत. म्हणून आमची विनंती आहे की बंजारा समाजाला एकच समाज, एकच आरक्षण देण्यात यावं, एवढीच आमची मागणी.
Latur जिल्ह्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीनं महामोर्चाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. लातूर जिल्ह्यातील तरुण बंजारा बांधव, महिला आज मोठ्या संख्येने 10 ते 15 हजार बंजारा बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि ST प्रवर्गाची ही आमची ही जुनी मागणी आहे. ती मागणी आम्ही सातत्याने शासन दरबारी मांडत आहोत, पण शासनाने या गोष्टीचा कधी लक्ष दिलेलं नाही आहे. अनेक समाजाला अनेक सवलत्या देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे, पण आमच्या समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आमची शासनाला विनंती राहणार आहे की येत्या महिन्याभरामध्ये राज्यामध्ये निवडणुका होऊ घातणार आहेत. त्या निवडणुकीपूर्वी आमची ही जुनी मागणी जे ST प्रवर्गाची आहे ती शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावं आणि इतर समाजाला जे काही राज्यामध्ये आरक्षणाचा जो विडा उचललेला आहे त्याप्रमाणे शासनाने आमच्या ST प्रवर्गाच्या आरक्षणासाठी निर्णय घ्यावं आणि हे घेतल्यास शासनाचेही आभार आम्ही मानू. नर सर शासन जर या गोष्टीमध्ये दुर्लक्ष करत असेल तर शासनाच्या विरोधामध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये हे लढा उभा करणार आहोत. हे लढा लातूरपासून आम्ही सुरुवात केली आहे. मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही हा लढा पोहोचू आणि पुढच्या काळामध्ये मराठवाडाच नाही तर महाराष्ट्राच्या मुंबईपर्यंत आम्ही हा लढा नेऊ आणि आझाद मैदानामध्ये आज जसं आमचे बंजारा बांधव, सकल बंजारा बांधव लातूर येथील जसं मोर्चा या ठिकाणी काढला तसाच महामोर्चा आम्ही मुंबई येथे आझाद मैदानावरती 2 ते 2.5 लाख लोकांचा मोर्चा आम्ही पुढच्या भविष्यकाळामध्ये काढू. आणि शासन जर या सगळ्या गोष्टीचा विचार करून या निवडणुकीपूर्वी आम्हाला काही आश्वासन देऊन आमचं आरक्षण दिला तर शासनाचे आम्ही आभार मानू. जर शासन याकडे दुर्लक्ष करत असेल तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही तमाम बंजारा बांधवाला आवाहन करू, निवडणुकीमध्ये त्यांना बहिष्कार टाकण्याचा देखील निर्णय आम्ही घेऊ.